बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक द. स. काकडे सर लिखित कादंबरी नवे पाणी, प्रकरण 27वे. वाड्यात उर्मिलेनं पाऊल टाकताच तिला दुःखाचा उमाळा फुटला. ती तशीच धावत अक्कासाहेबांच्या खोलीकडे गेली, पण तिची डोळेभेट झाली नाही. उर्मिला उर्मिला करीतच त्यांनी जीव सोडलेला होता. उर्मिलेचं लग्न झालेलं पाहिलं आणि त्याने आपली जीवनयात्रा संपवली होती. पहाडासारखे मालोजीराव इनामदार अंगातून जीव गेल्यागत उभे होते. आईसाहेब अक्कासाहेबांच्या उशाजवळ बसलेल्या होत्या. पोरी पोरी उर्मिला आलीस? इनामदारने हंबरडा फोडला. आबासाहेब. उर्मिलाला दुःखावेग सांभाळता आला नाही. दोघे एकमेकांना कडकडून भेटले. आईसाहेबांनी पदर डोळ्याला लावला. त्यांच्या पाठीमागे राधा तोंडात बोळा घालून हुंदका दाबत होती. सुमित्रा मुसमुसून रडत होती. श्रीकांत तसाच पुढे झाला. त्यांना अक्कासाहेबांच्या पायावर डोकं ठेवलं. वयाच्या 9व्या वर्षी त्या वाड्यात परत आलेली ती विधवा अक्का त्या सर्वांचीच लाडक्या अक्कासाहेब झाल्या. चंदनाच्या खोडासारखं झिजणंच त्यांना माहीत. आपल्या भावाच्या मागे त्या भक्कम उभ्या राहिल्या. त्यांच्या शुद्ध निर्मळ स्वभावानं त्यांनी त्यांच्या वहिनीसाहेबांना प्रेमळ बहिणीची माया दिली. ननंदेचा अधिकार त्यांनी आईसाहेबांवर कधी गाजवला नव्हता. आबासाहेब. बोल बेटा श्रीकांत. गदगदलेल्या आवाजात इनामदार बोलले, ही वार्ता सर्वांना कळवण्याची व्यवस्था करतो. आपल्या अंगावरच्या शालीनं त्यांनी डोळे टिपले आणि मान हलवली. मी आता विकोजीरावांना फोनने बातमी देतो. अंकुशराव, भवानराव, गंगाधरराव, सुमित्राच्या आईसाब, त्या आजीसाब, तुम्हीही निवांत राहा. फक्त वाड्यात पहा. आपल्या शेतीवरची तरुण पोर आता सारीकडे पिटाळतो. त्यांना मोटारसायकल दे, म्हणजे वाऱ्याच्या वेगानं सगळीकडे कळेल. घोड्यावर दौड करणाऱ्या मालोजीरावांनी मोटरसायकलची भाषा केली होती. नव्या युगाचा वेग त्यांना कळला होता. वेळ काळ पाहून ते वागायला शिकले की अक्का साहेबावरील प्रेमामुळे ते बोलले. श्रीकांत काही बोलला नाही. फाकड्याला त्यांनी वाड्याच्या दरवाजाजवळच उभं राहायला सांगितलं. फाकड्या डोळं टिपत उभा राहिला होता.
श्रीकांतनं त्याच्या शेतीवर काम करणाऱ्या शेतमजुरांच्या तरुण पोरांना बोलावलं. प्रत्येकाला त्यानं काम वाटून दिलं. ज्यांना फोनने कळवणं शक्य होतं तिकडे त्याने फोन फिरवले होते. ताबडतोब सगळीकडे कळवण्याची व्यवस्था त्याने केली होती. मग त्यानं धना, रायबा, जानू, गंगा, शिरपाला हाताशी धरलं. कुकडीच्या स्मशानात लाकडांची गाडी भरून न्यायला सांगितलं. दुसऱ्या हाताशी धरून त्यांना जुन्नर बाजारपेठेत धाडलं. मैताचं साहित्य वाड्याकडे पाठवण्यास सांगितलं. दुपारपर्यंत सर्वच जण आले होते. विठोजीराव, रखमादेवी सर्वांच्या आधी हजर झाले होते. उर्मिलेची आणि अक्कासाहेबांची गाठ पडली नाही म्हणून ते दोघे उभयंता आपल्याच घराण्याच्या मूर्खपणाला शिव्या शाप देत होते. प्रेतयात्रेला जत्राच लोटली होती. अक्कासाहेबांच्या सासरची माणसं पण आवर्जून आली होती. अक्कासाहेबांना दोन्ही घराण्याचं नाव राखलं होतं. खानदानातल्या मुलीसारख्या त्या राहिल्या. अक्कासाहेबांच्या औषध पाण्याने बरे झाले कितीतरी लोक हजर होते. नातलगांची तर गणतीच नव्हती. इनामदार वाड्यात इनामदारांना सडेतून विचारणा करणाऱ्या त्याच होत्या. दिवस मावळाच्या आत कुकडीच्या काठावर अक्कासाहेबांना मंत्राच्या जयघोषात अग्नी देण्यात आला. साऱ्यांच्याच डोळ्यात अश्रू तरारले होते. उर्मिला आईसाहेबांना दुःख आवरणेच कठीण होते. उर्मिलाच्या पाठीवर हात ठेवत इनामदार म्हणाले, उर्मिला, पाहिलीस ही आमची अक्कासाहेब. थोरले आम्ही, आमच्या आधी गेली. तिनं वाड्यात दोन्ही मुलांची लग्न पाहिली. स्वतःला धन्य समजून गेली ती. तिनं वाड्याचा संसार सुखाचा केला. ती ती धाकटी होती पण समज. त्यामुळेच आम्ही तिला मोठ्या बहिणीचा मान दिला होता. त्यांना आम्ही आदरार्थानं पुकारत होतो. या अक्कासाहेब. उर्मिला, या अक्कासाहेबांचाच आदर्श डोळ्यांपुढे ठेव. दोन्ही घरांनी सासरनं माहेर यांचा लौकिक वाढव. स्वतःचं दुःख अक्कासाहेबांना किती होतं, पण त्यांनी कधी ब्रह काढलं नाही. फक्त दुसऱ्याचं सुख. सूर्य पश्चिमेच्या डोंगरात गुडुप्प झाला. अक्कासाहेब ही पृथ्वीवरून गेल्या होत्या. सारे मान खाली घालून आपापल्या घरट्याकडे परतत होते. मालोजीराव इनामदारांनी अक्कासाहेबांच्या दशक्रियेचे सारे सोपस्कार केले, तरीही त्यांच्या पिंडाला कावळा शिवेना. इनामदार अक्कासाहेब साराने हात जोडले, पण पिंड तसाच राहिला. इनामदारांना आठवलं, उर्मिलाची मरेपर्यंत अक्कासाहेबांनी याद केली होती, ध्यास घेतला होता. तिच्यातच त्यांचा जीव अडकला होता.
उर्मिलाला त्यांनी उठवलं. हातात पाणी घेऊन उर्मिलानं पिंडाला नमस्कार केला. तोंडानं ती काहीतरी पुटपुटली आणि पिंडावर कावळ्याने गर्दी केली. दशक्रियेच्या निमित्तानं सारे नातलग आले आणि गेले. 10 दिवसांची सुतकी कळा असलेला इनामदारी वाडा मग हळूहळू बोलायला लागला. उर्मिला. बोला आबासाहेब. आमच्या वाड्यातील 2 मोती हरवल्यात. म्हणजे? अक्कासाहेब वाड्यातनं बाहेर गेल्या त्या कायमच्या, आणि दुसऱ्या अर्थानं तू. उर्मिला काहीच बोलली नाही. गप्प राहिलीस तू. मग काय बोलू? बोलण्यासारखं तुझ्याजवळ काहीच नाही. माझ्यापेक्षा सुमित्राजवळ खूप आहे. काय? तुम्हाला एक सांगायचं राहीलच, किंवा सुमित्रानं तुम्हाला सांगितलं असेल. काय? तिला लिहिण्याचा छंद आहे. म्हणजे लेखिका बिखिका आहेत की काय तू आमच्या सुनबाई? होय, कविता पण करते. इतिहासावरचं काही लिहितात? आबासाहेब, समाजात एवढे ज्वलंत विषय असताना ती इतिहासातल्या घडून गेलेल्या गोष्टी कशाला लिहिल? मग कोणत्या विषयावर लिहितात? वेठबिगारीवर. तिचं एक पुस्तक आता प्रकाशित होईल. वेठबिगारी म्हणजे जमीनदारांनी शेतमजुरावर केलेला अन्याय वर्णन केलाय की काय? होय, पण हा तर नवा विषय आहे. आबासाहेब, हा शेतमजुरांच्या दुःखाचा इतिहास आहे. आता काय लिहिणार आहेत सुनबाई? ती नव्या विषयाच्या शोधात आहे. आपल्या खानदानी अभिमानाविषयी का ते लिहित नाहीत? त्यांना ज्वलंत विषय हवा आहे. मग खानदान हा काही ज्वलंत विषय नाही? सुमित्रा, आबासाहेबांचा मुद्दा बघ. त्यावर सुमित्रानं साऱ्या वाड्याभर पाहिलं. खानदान वाड्याचा विषय, त्याचे संस्कार, वाड्याचा अभिमान, वाड्याचा चार भिंतीत व्यतीत होणारे स्त्रियांचे जीवन, पुरुषी अहंकार, स्त्रियांनी त्या पुरुषी अहंकारापुढे तुकवलेली मान, श्रीकांतसारख्या पुरुषाला वळणावर आणणारी वाड्याची करडी शिस्त, उर्मिलासारख्या तरुणीची दाबली गेलेली प्रेमभावना. सुनबाई, कसला विचार करता? विचार? कादंबरीच्या विषयाचाच विचार करते. कादंबरी लिहा, पण जीवनाची कादंबरी करू नका. जरा व्यवहार शिका. कादंबरीतलं जीवन वाचायला ठीक, पण जगायला एवढं सोपं नसतं.
श्रीकांत आला की नाही? तो शेतीवर आहे. उर्मिला, तुमची शेती बंगला कसा आहे? ठीक आहे, सारं नवीन पद्धतीचं आहे. विठोजीराव पाटील मला माणूस म्हणून आवडले. त्यांच्या घरधनीन त्या पण चांगल्या. होय, उर्मिला बोलली. आणि आपले महाराज कसे आहेत? ते ऐकलं आणि उर्मिला बोलायचीच बंद झाली. लाजलीस की काय उर्मिला? इनामदारांना टिंगलीची लहर आली. तुम्ही पाहिलेत ते? होय, उमदागडी. खरं? मग काय खोटं? श्रीकांताला होता. कसला विषय चाललाय आबासाहेब? श्रीकांतनं म्हटलं. उर्मिलेच्या सासरचा. काय म्हणते ताईसाहेब? श्रीकांत, तुकोजीराव उमदागडी म्हटलो आम्ही. आबासाहेब, सारे मुसळ केरात गेले. काय झालं? तुकोजीराव आपल्या वाड्यातनं उर्मिला ताईसाहेबांना लग्न लागल्यावर जे घेऊन गेले ते त्यांनी पुन्हा तोंड दाखवलं नाही. हां, खरं आहे ते, इनामदार भानावर येत बोलले. अक्कासाहेब आजारी असताना मी आणायला गेलो तर ते उर्मिलाला पाठवायला तयार नव्हते. का? त्यांच्या बंगल्यात नवी नेमणूक झाली मोलकरीण त्यांना स्वयंपाकघरात हवी होती. भांडी कुंडी, कपडे लत्ता, स्वयंपाक पाणी ही कामं त्यांची अडणार होती ना. म्हणजे त्यांनी त्यांची मोलकरीण काढली? होय. हक्काची मोलकरीण भेटल्यावर ते पगार घेणारी मोलकरीण कशाला ठेवतील? त्यांचा स्वभाव कसा वाटला? स्वभाव? इतका रानटी हेकट स्वभाव अजून तरी माझ्या पाहण्यात नाही आबासाहेब. पण माझ्याशी तर ते चांगले बोलले होते. आपल्या घराण्याविषयी, इनामदारी रुबाबाविषयी ते अपशब्द बोलले. काय? तुम्ही ते ऐकायला हजर असतात तर? तर काय? तर तुम्ही त्यातलं एक वाक्यही सहन करू शकला नसता. पण ते प्रेतयात्राला आलेले नाही तर दशक्रियेलाही आले नाहीत. म्हणून आम्ही विठोजीराव पाटलांकडे चौकशी केली तर ते म्हणाले आमच्या नव्या लागवडीचं काम चाललंय, त्यात तुकोजीराव अडकलेत. लागवड कसली होती म्हणाली? ऊसाची लागवड. दारू बनवणाऱ्या फॅक्टरीला त्यांचा ऊस पाठवायचा असेल. म्हणजे ते दारूबाज आहेत? नुसते दारूबाज असते तरी बरे झालं असतं. उर्मिलाचा गदगदलेला आवाज बाहेर पडला. मालोजीरावांना झटकन सारी कल्पना आली. म्हणजे आमची निवड चुकली म्हणायची? आबासाहेब, ते बघा तुम्हीच. पण आमचा विश्वास नाही वाटला त्या तुकोजीरावांच्या ह्या व्यसनावर. फारच सरळ वाटले होते आम्हाला ते. त्यांनीच सारी शेती मला फिरवून दाखवली. बोलणंही फार मोहक वाटलं त्यांचं.
त्यांचा धाकटा भाऊ, काय नाव त्यांचं? यंकोजी. कसे आहेत ते? भावाचीच कार्बन कॉपी. श्रीकांत तुटल्या शब्दात बोलला. श्रीकांत, जरा शब्द तुरून मापून बोलावेत. आपण इनामदार आहोत, बडे आहोत, पण आपली मुलीची बाजू, मुलीची बाजू म्हणजे पापाची बाजू म्हणा की. तसंच म्हणायचं, पण का? श्रीकांत, तुझ्या काला उत्तर नाही. का उत्तर नाही? खानदानाच्या स्त्रीला तसंच राहावं लागतं. अक्कासाहेबाचं उदाहरण घे. त्या माघारी आल्या त्या तशाच राहिल्या. अंगाला फक्त हळदीचा डाग लागला ना बस. पण खानदान त्यांनी ते पाळलं. एखाद्या पुरुषाची बायको गेली तर तो दुसऱ्यांदा बोहल्यावर चढतो, कारण तो पुरुष असतो. पण स्त्री, विशेषतः खानदानी घराण्यातील स्त्री, तिला एकनिष्ठ राहावं लागतं, कारण तिच्या एकनिष्ठतेतच त्या घराण्याचा गौरव असतो. पण आबासाहेब, त्या स्त्रीनं एकनिष्ठ कधी राहावं? कधी राहावं? तो पुरुष तिच्याशी एकनिष्ठ राहत असेल तर. श्रीकांत, आज बोलास ते बास. ह्या वाड्यात ही भाषा पुन्हा आम्ही ऐकणार नाही. ते मला वाटलंच होतं. काय? ज्या खात्यात उर्मिलाला तुम्ही टाकलीत ती तिथे अशी सडत राहणार. सासरचं घर कसंही मिळो, स्त्रीने तिथे नांदावं. आबासाहेब बोलले. उर्मिला सहारा ऐकत होती. तिला त्या ऐकण्यात काही स्वारस्य नव्हतं. आबासाहेब, उर्मिलाला तिथे उद्या मारहाण होण्याची सुद्धा शक्यता आहे. कशावरून? विठोजीराव पाटलांनी माझ्यासमोर त्या व्यंकोजीचं थोबाड फोडलंय. त्यांनी भल्यासाठी थोबाड फोडलं असेल, पण त्या घरात जर पुरुषांना मारलं जातंय तिथे सासूरवासीन स्त्रीची कोण पत्रास ठेवतंय? उर्मिला समंजस आहे, गुणवान आहे. ती आपल्या गुणानं साऱ्यांना जिंकेल. आपण नीट वागलं की सारेच नीट वागतात. मी चांगला भटकत होतो, चांगली खानदान घराणी पाहत होतो मी. श्रीकांत, विठोजीराव पाटलांचंही घराणं खानदानी. त्यांच्या घराण्याची आम्ही चौकशी केली. शिवाय तुम्हाला आपल्या जिल्ह्याबाहेरचा तालुका नको होता, म्हणून आम्ही जवळचा तालुका पाहिला. विठोजीराव माळकरी, तेव्हा म्हटलं त्यांच्या बंगल्यातलं वातावरण, त्यांनी विठ्ठल मंदिर, घरातल्या दिवाणखान्यात ते देवाधिकांचे फोटो, ती विना अडकवलेली. म्हटलं सारं सज्जनांचं घराणं मिळाले, पण त्यांची प्रजा, त्यांच्या पोटातले हे विषय काय माहीत.
खरा आहे तुमचा आबासाहेब. उर्मिला हताश उद्गारली. उर्मिला, जे आहे ते स्वीकारायचं, तसं जगायचं. आबासाहेब, जरा आपल्या वाड्यातलं जीवन बघा. येथे खानदानी रीतिरिवाज, पण त्या पाटील घराण्यात. श्रीकांत, आबासाहेबांना माझं कसलंही रडगाणं गाऊ नकोस. मी सहन करीन. आबासाहेबांना सहन होणार नाही ते. असलं मी त्यांना काहीच दिसू देणार नाही. आबासाहेबांनी उर्मिलाकडं पाहिलं. तिच्या डोळ्यांच्या कडा पाणावल्या होत्या, पण त्या तिनं तोंड वळून तशाच पुसल्या. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.